श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1721व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध एकादशी, शुक्रवार, दिनांक 10 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 16/10/1993, बैठक क्रमांक 165. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा 1993 मध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज साधताना पुढील भागात म्हणतात, अनादी काळापासून हेच चालत आले आहे. भगवंत मूर्तिरूपाने तुम्हाला दर्शन देत असतात. ते रूप फक्त पाहण्याचेच असते, उपयोगाचे नसते. ते अव्यक्त निर्विकार स्वरूप असल्यानेच काहीही ऐकून घेत नाहीत. संतजनांनाच भगवंताने मूर्ती स्वरूपातून दर्शन व अनुभव दिलेले आहेत. तुमच्यासारख्या भक्तांना आमच्यासारखे गुरुच ईश्वराकडे जाण्याचे माध्यम असते, साधन असते. तुम्ही मूर्तीसमोर प्रार्थना जरूर कराच, ताबडतोब तुमची कामे होणार नाहीत, परंतु आमच्यासारख्यांच्या पाशी आलात तर आम्ही त्या शक्तीला तुमच्या अडचणी सांगू शकतो, हे लक्षात ठेवा. खूप अज्ञानी माणसे कर्मकांडालाच धर्म समजतात, पण ते योग्य नाही. धर्म न समजल्याने अशा चुका घडत असतात. समाज कार्यालाही धर्म समजू नका. ते करीत बसलात तर संकटे तुम्ही अंगावर ओढून घेत बसाल. आता मला 60 वर्षे पूर्ण होणार आहेत, तेव्हा नारायणी स्वरूप मला प्राप्त होणार आहे. त्याची सुरुवात पूर्वीच झालेली आहे. ह्या स्वरूपाचे तेज फार कडक म्हणजे अग्निसारखेच असते. अशा स्वरूपात तुम्ही कधीही दर्शन घेतले तरी तुमच्यावर कृपाच होणार असते. दर्शन होणे हेच महत्वाचे असते. ईश्वरावर प्रेम करा, त्या शक्तीचा आदर करा, अभिमान बाळगा, त्यालाच धर्म म्हणतात. तुम्हाला कर्म जेवढे जमेल तेवढेच करा, परंतु केवळ कर्मकांडालाच धर्म समजू नका.
23 नोव्हेंबर 1993ला श्री गुरुगौरविका काढण्यासाठी मी तुम्हा भक्तांना परवानगी दिली आहे. तुम्ही सर्वांनी तुमची येथे आल्यावर काय प्रगती झाली, कशी कशी ती प्रगती होत गेली, त्या शक्तीचे काय अनुभव आले, ते सर्व व्यवस्थित लिहून त्या समितीकडे पाठवा. आता तुमच्या लिखाणाचा उपयोग झाला नाही तर पुढील काळात त्याचा तुम्हालाच उपयोग होईल. माझ्या बाबतीत गुरुगौरविका प्रकाशनाने तसेच रौप्य तुलेने काहीही फरक होणार नाही. मी काही तुम्ही माझा गौरव कधी कराल याची वाटही पाहत नव्हतो आणि पुढेही पाहणार नाही. गौरविका छापताना व्यवस्थित काळजी घ्या. सर्व भक्तांनी एकत्र कार्यक्रम केला की त्याचे संयोजनही व्यवस्थित एकत्रपणे होणे आवश्यक आहे. गौरविका छापताना कोणावरही जास्त भार पडता कामा नये. ज्यांना काही या कार्यामध्ये सेवा करायची असेल त्यांनी ती कर्तव्य या भावनेतूनच करावी. केवळ मदत म्हणून कोणीही सेवा करण्याची गरज नाही. गौरविका छापताना सर्वांनी एकत्र सहकार्याने कार्य करा. त्याचा आकार, बांधणी, त्यातील फोटो, मुखपृष्ठ सगळीकडे व्यवस्थित लक्ष ठेवा. गौरविकेची किंमत सुद्धा सगळ्यांना परवडेल अशी असावी व तिची प्रत प्रत्येकाला संग्रही ठेवण्यासारखी वाटावी अशीच असावी. छपाईमध्ये गुरूंचे मार्गदर्शन, बोध, अनुभव हे सुद्धा चांगल्या प्रकारे प्रकट करता येणं आवश्यक आहे. इतर ठिकाणासारख्या त्या पुस्तकात जाहिराती असता कामा नयेत, तशाने बाजारी स्वरूप येता कामा नये. आध्यात्मिक पुस्तक म्हणूनच ते समजले जायला पाहिजे व तुमच्या गुरूंची माहिती व विचार अतिशय सोप्या भाषेत सर्वांना समजेल असे असावे. याद्वारे गुरूंची माहिती आता समाजाला अधिक होईल व ती आता करण्याचीच वेळ आली आहे. सध्याची परिस्थिती व वातावरण पाहून आता प्रकट होण्याचा काळ आला आहे. माझ्याही जीवनातील एका कालखंडाच्या पूर्ततेचाच काळ आला आहे. तुम्ही सर्व भक्तांनी त्यात सहभागी व्हा. तुम्हा भक्तांना चांगल्या, योग्य व प्रासादिक भाषेत आपल्या गुरूंचे विचार, अनुभव मांडता येणं आवश्यकच आहे. या चरणांच्या सहवासाने तुम्हाला तेवढे जमणे आवश्यकच आहे. सर्व भक्तांनी दिलेले लेखन त्याची तपासणीसाठी योग्य माणसं ठेवा व त्यांचेच निर्णयाने पुढील काम करा. तुम्हाला तसा अधिकारही दिलेलाच आहे. सर्वांना विचारत बसू नका. सर्व कार्यकर्त्यांनी एकमेकाला सांभाळूनच कार्य केले पाहिजे. कार्य करताना स्वतःची योग्यता मोठी आहे असं समजून कार्य केले तर वाद उपस्थित होत असतात. मी तुम्हाला हे सर्व गौरविका प्रकाशन व साठी शांतीच्या दृष्टीनेच मार्गदर्शन करीत आहे.
काही भक्तांना लवकर राग येत असतो, त्यांनाही तुम्हाला सांभाळून घेता यायला पाहिजे. आनंदाने सर्व कार्यक्रम पार पडला पाहिजे. तुम्हा सर्वांना गुरुविषयी वाटणारे प्रेम याद्वारे प्रकट करून दाखवण्याची संधीच आहे. अर्थात भगवंतच ते तुमच्याकडून करून घेणार आहे, पण तरीसुद्धा त्याचे पुण्य मात्र तुम्हालाच लागणार आहे. तुम्हाला दरवर्षीप्रमाणे ह्या गाणगापूर यात्रेमध्येही खूप ज्ञान देण्याच्या दृष्टीने धर्माचरण करताना कसे वागावे, जीवनाचा अर्थ कशात आहे, मन एकाग्र होण्यासाठी काय करावे, अशा अनेक विषयांवर खूप माहिती दिली आहे. जसा साखरेच्या कारखान्यात साखर तयार होऊन साखर बाहेर विक्रीला येईपर्यंत साखरेचाच विषय असतो, त्याचप्रमाणे तुमचे व्हायला पाहिजे. तुम्हाला आता ईश्वर, ईश्वरी शक्ती, धर्म, धर्माचरण, गुरु व गुरुसेवा या सर्वांविषयी ओढ व ध्यास लागून राहणे आवश्यक आहे. तुम्हाला ते भाव आता येणं गरजेचं आहे. तुम्हाला जी माहिती दिली आहे त्याचा आता अभ्यास करा, चिंतन करा व प्रसार करा. मुंगीला साखरेचे कधीही अपचन होत नाही. ती स्वतः साखर तर खातेच, शिवाय तरतरीत होऊन इतर मुंग्यांना तिकडे साखर आहे, तुम्हीही खायला जा असे सगळ्या मुंग्यांना सांगायला धावत सुटते. तसे तुमचे सर्वांचे व्हायला पाहिजे. माझा हा जन्म तुम्हाला शिकवण्यासाठीच आहे. तुमची प्रगती दिसल्यावरच माझा आनंद द्विगुणित होईल. तुम्ही सर्वांनी निरनिराळ्या विषय काढून अधिकाधिक माहिती मिळवा. मी तुम्हाला कोणत्याही विषयाची माहिती देण्यास समर्थ आहेच. निरनिराळी धार्मिक ग्रंथ पुस्तकेही वाचत जा. त्यातील काही अडले तर विचारा. काही भक्त ज्ञानेश्वरीवर प्रश्न विचारतात. त्यांनी श्री गोनी दांडेकरांनी प्रसिद्ध केलेले ज्ञानेश्वरीवरील पुस्तक वाचावे, म्हणजे त्यांना व्यवस्थित अर्थ कळेल. जी माहिती तुम्हाला बाहेर सहजगत्या मिळू शकते ती मला विचारू नका. नवीन माहिती जी कुठेही मिळत नाही अशी माहिती तुम्ही प्रश्न विचारून काढून घ्या. कोणीही प्रश्न विचारण्यासाठी संकोच करू नका. सुशिक्षितपणा कमी करा. तुमचे अज्ञान प्रश्न विचारल्याशिवाय कसे जाईल? तुम्ही सर्व अज्ञानीच आहात. तेव्हा तुमचे अज्ञान इतरांना कळेल व इतर भक्त हसतील असे मनात आणू नका. तुमचे प्रत्येकाचे ज्ञान मला ठाऊकच आहे. मी तुमच्याशी दयेनेच बोलत असतो. तुम्ही ज्ञानी आहात म्हणून मी तुमच्याशी बोलतो असे कोणीही समजू नका. श्रीकृष्णाने अर्जुनाला जशी गीता सांगितली, पण त्याचा उपयोग ह्या मनुष्य जातीवर कायमचा होत राहिला आहे, तसेच मीही तुमच्या एकट्या कोणाशी बोलत असलो तरी ते ज्ञान सर्वांना कळावे म्हणून जोरात बोलून इतरांनाही ऐकवतच असतो. म्हणून तुम्हाला सर्वांनी तुमच्याशीच बोलल्यासारखे वाटते व प्रत्येकाच्या मनातील प्रश्नांची उत्तरेही त्या योगे ज्याची त्याला ऐकवत असतो. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.
पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.